आज मुंबईत आझाद मैदान या ठिकाणी मंत्रिमंडळाचा शपथविधी संपन्न झाला. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि जुन्नर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ते, नेते मंडळींनी एकच जल्लोष केला. जुन्नर या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने एक मोठी स्क्रीन लावून शपथविधीचा कार्यक्रम सर्वांना पाहण्यासाठी खुला करण्यात आला होता. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आशाताई बुचके यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष संतोष खैरे तसंच सर्व बूथ प्रमुखांपासून ते तालुका प्रमुखांपर्यंत सर्व कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आशाताई बुचके यांनी सर्वांना लाडू भरवत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्याबद्दल सर्वांचं तोंड गोड केले व यावेळी डीजेच्या तालावर नाचत गात सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये पुन्हा एकदा उल्हासाचं आणि अगदी आनंदाचं वातावरण असलेलं पाहायला मिळालं. मागच्या काही दिवसांपूर्वी भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आशाताई बुचके या देवेंद्र फडणवीस यांना भेटण्यासाठी मुंबई या ठिकाणी गेल्या होत्या. त्यावेळी त्यांनी ताईंना, ताई तुम्ही काळजी करू नका, पुन्हा एकदा आपलं सरकार आलंय, आपण ताकदीने काम करा, आपल्याला हवी ती सर्व मदत आम्ही करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे पुन्हा एकदा आशाताई बुचके यांचा झंझावात हा जुन्नर तालुक्यात पाहायला मिळेल. कामाच्या निमित्तानं आशाताई बुचके पुन्हा एकदा जुन्नर तालुक्यात सक्रिय झालेल्या प्रत्येकालाच पाहायला मिळतील. आज सर्वांनीच भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री झाल्यानंतर एकच जल्लोष केलेला पाहायला मिळाला. तर आशाताई बुचके यांनी सर्वांना लाडू भरवत सर्वांचं तोंड गोड करत जुन्नर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्याच्या निमित्तानं सर्वांनी आनंद व कौतुक सोहळा संपन्न केला. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आशाताई बुचके, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष संतोष नाना खैरे, त्याचप्रमाणे पंचायत समितीचे माजी सदस्य दिलीप गांजाळे, बाजार समितीच्या माजी सदस्या सुरेखाताई गांजाळे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे अनेक नेते, कार्यकर्ते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पहा डॉट कॉमसाठी जुन्नर.